छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. जयंतीची तयारी काही कमी नाही करावं लागत केशवरावजी, कमी नाही करावं लागत. 8 दिवसा आधीपासून तयारी करावं लागते आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची. 8 दिवसा आधीपासून इकडून शिशी आण, कुठं खतात दाबून ठेव, इकडून शिशी आण, कुठं कौलात दाबून ठेव, बंद असते ना त्या दिवशी सगळं. कशासाठी? शिवजयंतीसाठी. मग छत्रपती शिवाजी महाराज निरा बकेटच्या बकेट दारू पित होते नाही, मग आपल्याला आणून नाही ठेवा लागेल बकेट. तर हो, ज्या महामानवानं आपल्या आयुष्याची संध्याकाळ आमच्यासाठी केली तो मानव आम्हाला समजला नाही. लक्षात ठेवा, एकच राजा असा जन्मला ज्यांनी धर्माचं पालन केलं, धर्माचं रक्षण केलं. हिंदू मुस्लिमाचा विषय नव्हता छत्रपती जवळ, लक्षात ठेवा. धर्माच्या कार्यासाठी लढणारा होता तो राजा, आणि म्हणून त्या राजाने आमच्यासाठी सुरक्षा केली. आज छत्रपती नसते तर आम्हाला इथं बसता सुद्धा आलं नसतं, लक्षात ठेवा.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
हिंदवी स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर.
हिंदवी स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी प्राण झेलले आपुल्या निधड्या छातीवर,
आपुल्या निधड्या छातीवर,
आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, राजावर. शिवरायाचं, माझ्या राजाचं, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या शिवबाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते
छत्रपती शिवाजी महाराजांचं दगडावर नाव असंच नाहीये. काय शरीर झिजलं हो. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती काढतो, असते का माझी ताई एखादी तरुण त्याच्यात? ज्या छत्रपतीने आमच्या आयाबायाचं रक्षण केलं, कुंकू सांभाळलं, असते का एखादी माझी ताई छत्रपतीच्या जयंतीत? लक्षात घ्या, आज सुधारणा माझा कीर्तनाचा कुठेतरी सुधरायचं आहे. संत कबीरदास म्हणतात, सुधरसाल कधी रे? कल करे सो आज कर, आज करे सो अब, समय निकल जाएगा, फिर करो. नाही, उद्यापासून आम्ही चांगलं वागणार महाराज. उद्या उद्या करता करता.